आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. Shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मोबदला मिळण्यासाठी शेतकऱ्यांचे काम बंद आंदोलन, नाना शिंदे यांची मागणी, शासनाच्या चौकटीत सर्व काम दर्जेदारच होईल, कुकडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी वाळके यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्यातील शेडगाव रोडवरील डी वाय बारा चारीवरील शेतकऱ्यांना शासनाने वापरलेल्या जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी निकृष्ट दर्जाच्या कामाकडे लक्ष वेधण्यासाठी येथील लाभार्थी शेतकऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. प्रशासनाकडून दखल घेत कुकडी पाटबंधाऱ्याचे विभागाचे अधिकारी वाळके यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी शेतकऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
विलास नारायण शिंदे.
काय तुमची मागणी काय?
आमची मागणी, पाणी आम्हाला दोन हजार सालाच्या अगोदर तयार चारी तयार होऊन आम्हाला आजपर्यंत पाणीच भेटलं नाही. आणि पहिली बी बाऱ्यांची बिलबिल होती, बारे आम्हाला तीन किलोमीटर बार आहे. आता आम्ही मागतो की आम्हाला दहा एकराला बारा द्या, ते आम्हाला म्हणतात ती पहिलेच हे जेवण आणायचं, ते आम्हाला ती मान्य नाही. आणि आम्ही पाच जण भावंड आहेत, पाच जण भावंडात सहा एकर शेती गेलेली आमची ह्याच्यात, चारीत. त्याचा मोबदला एक रुपया बी मिळाला नाही. आम्ही तोपर्यंत पाईप टाकून देणार नाही, मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही चारीचं काम होऊ देणार नाही. ही मात्र आमचं समजा शेतकऱ्यांचं ठरलेलं आहे. ह्याच्या अगोदर पाठपुरावा करून ते तुम्हाला सांगतो, आमचं त्यांनी कामच केलं नाही. कागदपत्र ते म्हणतात आमच्यापर्यंत आलेच नाही आत्ताचे लोक म्हणतात. आणि लाल दिव्याच्या गाड्या घेऊन त्यांनी मोजणी केली, त्यावेळेस सर्व सर्व बारे नेऊन नेलेली. ती मग तिची दप्तर हरवलं. मग आता आम्हाला काय माहिती कसं काय हरवलं, कुठे चोरी गेलं बाबा, आजी दादा टायमाला जावं, आम्हाला तर काय माहिती. हे असं करतात म्हणल्यावर माझं कसं काय करायचं? ही भ्रष्टाचार होऊनच तिकडे काय हो, आम्हाला शेतकऱ्याला दहा एकरावर बारा द्या, आमची हीच इच्छा आहे, बाकीचं काही नाही. आणि मोबदला टाकल्याशिवाय, मोबदला दिल्याशिवाय आम्ही पाईप चारी टाकू देणार नाही. ते कसला अधिकारी आला ना, तुम्हाला सांगतो, मला कुठे जाऊ द्या, शंभर शेतकरी माझ्या मागे.
मी नाना शिंदे, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष आणि येथील शेतकरी आहे. डी वाय बारा ही चारी साधारणतः दोन हजार साली आम्हाला पूर्ण काम होऊन या ठिकाणी पाणी मिळालं. पहिल्या वर्षी पाणी मिळालं, त्यानंतर आम्हाला अद्यापपर्यंत टेलच्या लोकांना पाणी मिळालं नाही. आज नव्याने जी पाईपलाईनद्वारे पाणी येत आहे ते पाणी पाईपलाईनद्वारे पाणी येणार आहे. पाईपलाईनचं काम चालू आहे. आम्ही सर्व शेतातले शेतकरी आनंदी आहोत. पण या ठिकाणी जे जे काही तांत्रिक अडचणी असतील याच्यामध्ये प्रामुख्याने या ठिकाणी आमच्या टेलच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी कुठलाच मोबदला मिळाला नाही शेतीचा, तो मिळावा. आणि आता जे चालू काम आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या ठिकाणी तिथे बारे काढावे, तर बाऱ्यांची अशा पद्धतीने बारे व्हावेत अशी आमची इच्छा आहे. आणि त्याप्रमाणे फेर एस्टिमेट करून या ठिकाणी अशा पद्धतीने बारे व्हावेत आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी भरीव असा मोबदला मिळावा, एवढी आमची प्रमुख मागणी आहे.
तुमच्या ही जी मागणी आहे, आपण फोटो दाखवलाय, त्या अनुषंगानं तिथले अधिकारी किंवा प्रशासन ते काम करण्यास इच्छुक आहे का, तयार आहे?
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या एस्टिमेटला असं काही नाही.
त्याच्यात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया म्हणजे या ठिकाणी डी वाय बारा चारी साधारणतः पंधरा साडे पंधरा किलोमीटर आहे. त्याच्यामध्ये एका किलोमीटरला जरी एक सोसायटी म्हणलं तर दहा पंधरा पाणी वापर संस्था या ठिकाणी तयार होतील. या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळेल आणि हे वॉल सिस्टीम जर केली तर अतिशय उत्तम राहील. आणि त्यासाठी त्यांनी फेर निविदा काढून यासाठी निधी आणून आमच्या शेतकऱ्यांना सहकार्य करावं.
इथे जे काम सुरू आहे त्या कामाचा दर्जा कसा आहे?
या ठिकाणी प्रामुख्याने जे पाईप आलेले आहेत काळे, तर ते पाईप चांगल्या क्वालिटीचे आहेत, पण जे काही जोडण्याची पद्धत होती ते हिटिंग गॅस झाल्यानंतर कमी गॅस व्हायचं, तर प्रथम आम्ही ते काम अडवलं. त्यानंतर काही वॉल येतं त्याच्याकडे जे काही नट बोल्ट असतील, काही फ्लँज असतील तर ते कमकुवत आम्हाला जाणवलं, त्यामुळे आम्ही हे काम थांबवा, आम्हाला एस्टिमेट पाहू द्या आणि त्यानंतर हे काम चालू करा असं आम्ही या ठिकाणी थांबवलेलं आहे.
त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे प्रशासन?
प्रशासन म्हणतो ते एस्टिमेट प्रमाणे आम्ही काम करू, काही अडचण येणार नाही.
एस्टिमेट तुमच्याकडे आहे का? तुम्हाला पाहिजे?
एस्टिमेट आम्हाला अजून दाखवलंच नाही.
कुकडी पाटबंधारे विभागाचे अधिकारी वाळके यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत आपली प्रतिक्रिया Daksh Times twenty कडे व्यक्त केली.
कुकडी डाव्या कालव्याचा दिवा वितरिका बारा क्रमांकाच्या साईटवर आता सध्या आपण उभे आहोत. आपल्या कुकडी डाव्या कालव्याचा ही जी डी वाय बारा होती ही बहुतेक ठिकाणी काळ्या मातीतून जाते, म्हणून शासनाने हा महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम वितरिका पाईपमध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या अनुषंगाने सदर वितरिकेचं काम आता सध्या सुरू झालेलं आहे. आता सध्या कामावरती आपण कामाची खोदाई करून त्यामध्ये खाली कुशनिंगसाठी मुरुम भरलेला आहे, त्याचं त्याला दाबून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आता पाईप लेईंगचं काम चालू आहे. जे काही पाईप ले केलेले आहेत त्याच्या सगळ्या टेस्टिंग केलेले आहेत आणि काम हे गुणवत्तापूर्वक करण्याचा आमचा एक पूर्ण निर्धार आहे.
शेतकऱ्यांनी याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. शेतकऱ्यांनी त्यांच्या काही म्हणणं असेल ते येऊन आमच्याशी चर्चा करावी. चर्चेतून जे काही त्यांच्या अडचणी असतील, कायद्याच्या चौकटीत असतील, त्याचं सगळ्याचं निराकरण केलं जाईल, त्याची पूर्तता केली जाईल. तथापि काही जर चुकीच्या मागण्या असतील तर त्या स्वीकारता येणार नाहीत, त्यासाठी शासनाची विशेष परवानगी घ्यावी लागेल. साधारणतः ह्या डी वाय बाराच्या लाभ क्षेत्र जे आहे तर ते दोन हजार हेक्टरच्या आसपास आहे आणि एकूण लांबी आहे याची पाच हजार पंधरा हजार तीनशे साठ मीटर. तर त्याच्यामध्ये जसे जसे त्याचे बारे निघतात त्या बाऱ्याच्या नंतर पाईपाची जी काही गोलाई आहे ती कमी कमी होत जाते. ते डिस्चार्ज प्रमाणे कॅल्क्युलेशन केलेलं असतं आणि त्या प्रत्येक डिझाईन प्रमाणे ते काम चालू आहे.
आपण महाराष्ट्रामध्ये पहिला हा प्रकल्प राबवता, नेमकं याचं कारण काय?
सदर चारी ही आपण आपल्याला माहिती असेल की डी वाय बाराच्या हेड पासून टेल पर्यंत पूर्ण काळ्या मातीत आहे. यापूर्वी जे आपण कालवा वितरिका केली होती ती काळ्या माती असल्या कारणाने ते बऱ्याच ठिकाणी खचायचं आणि कॉन्क्रीटला तडे जाऊन कॉन्क्रीटला भेगा पडून त्यामध्ये पाणी पाझरायचं किंवा काही ठिकाणी चारी फुटायची किंवा फुटण्याचा धोका असायचा. आणि परत जर तोच खर्च केला आणि तेच केलं तर शासनाचा वारंवार पैसा वायाला जाऊ नये म्हणून आपण इकॉनॉमिक दृष्ट्या त्याचा सगळा अभ्यास करून जे योग्य आहे असा निर्णय घेतला आणि पाईप चारी त्याला कन्वर्ट केलं.
आता पाईपलाईन आपण टाकल्यामुळे मग शेतकऱ्यांच्या ज्या वारंवार तक्रारी आहेत त्यामुळे संतुष्ट होतील का?
आता उलट पहिल्यापेक्षा आता शेतकऱ्यांच्या तक्रारी राहणार नाहीत, कारण शेतकऱ्या ह्या ज्या चारीचा आपल्याला जो पाझराद्वारे जो पाण्याचा नाश होत होता तो नाश आता होणार नाही. कारण जे पाणी आपण हेडला सोडणार आहे ते पाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचणार आहे. मग शेतकऱ्यांनाच विनंती राहील की त्यांनी पाण्याचा जपून वापर करावा, ड्रीप असेल किंवा तुषार सिंचन असेल याचा वापर करावा, म्हणजे पाण्याचा त्यांना पुरेपूर फायदा मिळेल. याच्या याच्यासाठी मुख्य अभियंता स्तरावरून याला कामाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्या जे काही एस्टिमेट फ्रेम झालेले आहे, जे काही गुणवत्तेचे निकष ठरलेले आहे त्याप्रमाणेच काम होणार, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही.
शेतकऱ्यांच्या मागणीनुसार दर्जेदार काम व्हावे यास पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी होकार दिला असून या कामावर शेतकऱ्यांबरोबरच पाटबंधारे विभागाचे अधिकारी लक्ष ठेवणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.